हो। दरवर्षेप्रमाणे आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे मोठ्या उत्साहात करत असतो पुण्यस्थिती पण मला सांगा आठ दहा वर्ष झाली पिकले का शेती विधवा होऊन राहिल्या बाया आत्महत्या करू ला किती खराब आहे या शेतकऱ्याची परिस्थिती कशा कशा बिमाऱ्या निघाल्या त्याची माणसाला लागून राहिली भीती इकडे डॉक्टर म्हणते खा पालक मेती नदीले पूर्ण येऊन्हाला भेटते का तुम्हाला त्यात रेती आणि खेड्यापाड्यात जाव तर कुठे चालू आहे महाभारत रामायण कुठे डोळ्यानं जरी दिसते का तुम्हाला आता गळीची पांढरी माती सर्व विसरले तुम्ही नाते गोती फक्त मोबाईल राहिला तुमच्या हाती राष्ट्रसंत तुकडोजी महाराजानं ग्रामगीता दिली होती तुमच्या हाती ध्यान प्रार्थना करता राहाती तरच होईल या गावाची उन्नती खरंच होईल या गावाची उन्नती तुम्ही सकाळी उठले की न्यूज पेपर आता लोकमत देशोन्नती त्यात तुम्हाला दहाच मिनटं भेटते शांती आणि जास्त जर दारू तर त्याने होते वांती त्यासाठी सर्वाले करत असतो विनंती ध्यान प्रार्थना करा तेच कामात येईल तुमच्या अंती माणूस जगते कायच्यावर आशावर आणि जाते म्हटलं भाषावर तुम्ही लोक नेता आशावर आत शेतकरी चढून राहिले भाषावर मी म्हणतो बायका लेकरं ठेवता कोणाच्या भरोशावर त्यासाठी म्हटलं का होण पहिला तुमचा या देशावर पण चढू नका त्या फाशावर ज्याच्या भरवश्यावर आहे वाजा गाजा तो आहे बळीराजा हवा पाणी कडकडता दिजा तरी भाजीपाला घेऊन येते ताजा ताजा तो म्हणते कृषी प्रधान देश आहे माझा पण आज काही लोकाले राहिल्याने लाजा ते खाऊन आले पिझा जय गुरु अँड प्रेस मिस दन अपडेट